5 लवंग जाळा, शत्रू दूर होतील, नकारात्मक शक्ती दूर जाईल. नमस्कार, आज मी तुम्हाला असा एक अतिशय गुप्त आणि प्रभावी उपाय सांगणार आहे, जो उपाय ऋषीमुनी, तांत्रिक आणि साधकांनी हजारो वर्षापासून वापरला आहे. फक्त 5 लवंगा, हो, फक्त 5 लवंगा जाळल्याने शत्रूंची वाईट नजर, कटकारस्थान आणि नकारात्मक शक्ती हळूहळू तुमच्यापासून दूर जातात. हा उपाय विश्वासाने केला तर परिणाम नक्की जाणवतो. लवंगाचे आध्यात्मिक रहस्य. लवंग फक्त स्वयंपाकात वापरण्याची वस्तू नाही. आयुर्वेदात लवंग उष्ण मानली जाते. तंत्रशास्त्रात लवंग नकारात्मक ऊर्जा शोषणारी मानली जाते आणि पूजेमध्ये शुद्धीकरणासाठी लवंग वापरली जाते. लवंगामध्ये अग्नितत्व असते आणि जिथे अग्नी तिथे नकारात्मक शक्ती टिकत नाही. कोणत्या लोकांसाठी हा उपाय आवश्यक आहे? जर तुमच्यासोबत हे घडत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. कामामध्ये तुमच्या अडथळे येत असतील तर. सतत अपयश. घरात वाद, अशांतता, कुणीतरी मुद्दाम नुकसान करत असल्याची जाणीव, झोपेत भीती, वाईट स्वप्न येणे हे सर्व नकारात्मक ऊर्जेची लक्षणं असू शकतात. 5 लवंगा जाळण्याची योग्य वेळ कोणती? हा उपाय कोणत्याही दिवशी करता येतो, पण विशेष प्रभावी वेळ मंगळवार, शनिवार, अमावस्या. सकाळी सूर्योदयाआधी किंवा रात्री 9 नंतर. शक्य असल्यास स्नान करूनच उपाय करा. 5 लवंगा कशा जाळायच्या? लागणारी सामग्री: 5 लवंगा, मातीचा किंवा लोखंडी दिवा, कापूर, काडीपेटी. त्याची पद्धत: दिव्यामध्ये 5 लवंगा ठेवा. त्या लवंगाकडे पाहून डोळे बंद करा. मनात शत्रू किंवा नकारात्मकता आठवा. नाव न घेता लवंगांना आग लावा. जाळताना मनात किंवा हळू आवाजात म्हणा. ओम नमः शिवाय, सर्व नकारात्मक शक्ती दूर जाव्यात, माझे शत्रू निष्प्रभ व्हावेत. लवंग पूर्ण जळेपर्यंत पाहत राहा. जळताना दिसणाऱ्या चिन्हांचा अर्थ: लवंग पटकन जळाली तर नकारात्मकता कमी होते. त्या लवंगांचा धूर जर जास्त झाला तर कुणीतरी वाईट विचार करत आहे. लवंगांचा कडू वास आला तर शत्रू सक्रिय आहे. आणि लवंगांच्या ठिणग्या उडाल्या तर ऊर्जा तुटत आहे असं समजा. पण घाबरू नका, हे शुद्धीकरणाचे लक्षण आहेत. उपाय केल्यानंतर काय करावे? जळालेली राख घराबाहेर टाका.
त्या दिवशी जास्त वाद टाळा. शक्य असल्यास हनुमान चालिसा किंवा शिवमंत्र ऐका. मन शांत ठेवा. सलग 5 दिवस केल्यास परिणाम अधिक जाणवतो. हा उपाय जादू नाही, हा आहे मन, श्रद्धा आणि अग्नितत्वाचा संगम. जेव्हा मन शांत होतं, भीती कमी होते, तेव्हा शत्रू आपोआप कमजोर होतात. कारण तुमची ऊर्जा बदलते. जर तुम्हाला वाटत असेल की माझ्यावर कोणीतरी वाईट करतंय, तर आजच हा उपाय नक्की करा. पण कोणाचं वाईट व्हावं अशी भावना तुम्ही मनात ठेवू नका. फक्त स्वतःचं संरक्षण मागा. शेवटी एकच वाक्य मनात ठेवा, माझ्याभोवती फक्त सकारात्मक शक्ती राहो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.